प्रभाग रचनेवरील हरकती, सूचनांना प्रशासनानं अक्षरशः केराची टोपली दाखवली. आगामी पालिका निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर दोनशे सत्तर जणांनी आक्षेप घेतला होता. त्यापैकी एकही हरकत किंवा सूचना बद्दल बदलण्यात आली नसल्यानं अनेक इच्छुक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान प्रभाग रचनेला ठाणेकरांकडून विरोध करण्यात आला असताना देखील राज्याच्या नगरविकास खात्यानं निवडणूक आयोगाला जैसे थे प्रभाग रचना सुपूर्द केली आहे. अनेक कारणांमुळे लांबणीवर पडलेल्या स्थानिक ठाणे महापालिका निवडणुका महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे महापालिकाही सज्ज झाली आहे. त्यानुसार हरकती आणि सूचना धाब्यावर बसवत पालिका प्रशासनानं प्रभाग रचनेचा आराखडा अंतिम करून शासन दरबारी पाठवले आहेत. त्यामुळे झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका पाठोपाठ ठाणे महापालिकेच्याही निवडणुका होणार आहेत. ठाण्यात निवडणुकीसाठी सादर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनांवर नागरिकांकडून दोनशे सत्तर हरकतींचा पाऊस पडलाय. त्या हरकतींवर गणेशोत्सवानंतर सुनावणीचा फारस उरकून प्रशासनानं अंतिम प्रभाग रचना शासन दरबारी सादर केली आहे. ठाणे महापालिका प्रशासनानं नगरसेवक सदस्यांची संख्या आणि प्रभागांची संख्या निश्चित केली. त्यानुसार ठाणे महापालिकेत एकूण तेहतीस प्रभागांमध्ये सदस्यांची संख्या एकशे एकतीस आहे. यात चार सदस्य प्रभागांची संख्या बत्तीस असून तीन सदस्य प्रभागांची संख्या एक असणार आहे. दरम्यान दसरा संपताच अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.